की सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणाचा वारसा कोरे कुटुंबियांनी सदैव घालून दिलेला आहे आणि या परिसराच्या जडणघडणीमध्ये कोरे कुटुंबियांचं खूप मोठं योगदान आहे. म्हणजे आधुनिक युगातील विश्वकर्मा असं या कुटुंबियाचं खरं वर्णन करावं लागेल. म्हणजे एकीकडे शिक्षणाच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना संधीची अनेक दारं त्यांनी खुली करून दिली आणि दुसरीकडे सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण अर्थकारण अधिक बळकट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सहकार क्षेत्र हे खरं ग्रामीण जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणणारं एक अतिशय महत्त्वाचं क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रातल्या दुरवस्थेविषयी किंवा त्यातल्या न्यूनत्वाविषयी खूप चर्चा केली जाते, पण या क्षेत्रांनी जे रचनात्मक कार्य उभं केलेलं आहे त्याचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे कोरे कुटुंब आहे, हे या ठिकाणी आवर्जून नमूद केलं पाहिजे. कोरे कुटुंबियांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी केवळ संस्था उभ्या केल्या नाही, तर त्यांनी माणसं उभी केली. त्यांनी माणसं उभी केली आणि अनेकांचे संसार फुलवले, अनेकांच्या जीवनामध्ये आशेचे किरण निर्माण केले. हे कोरे कुटुंबियांचं काम खूप मोठं आहे. या सबंध संस्थेला आधुनिक महाराष्ट्राचे निर्माते आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या संस्काराचा एक वारसा आहे आणि त्यामुळं यशवंतराव चव्हाण साहेबांची एक दृष्टी होती की सुधारणांचा रथ कितीही वेगाने धावला तरी त्याचं सारथ्य हे संस्कृतीने केलं पाहिजे आणि ती भूमिका या परिसरातल्या सर्व नेते मंडळींनी पुढे नेलेली आहे. कोरे साहेब, ज्या हॉलमध्ये आपण बसलेलो होतो, मी सहज मागची छायाचित्र पाहिली, तिथे गदी माडगुळकरांच्या पासून पुलंच्या पर्यंत आणि कुसुमाग्रजांच्या पर्यंत मराठी साहित्यातले सर्व कर्तृत्वाची शिखरं येऊन गेलेली आहेत. आणि त्यामुळं एकीकडे हे शिक्षण देत असताना दुसरीकडे कला, साहित्य, संस्कृतीशी या नव्या पिढीला जोडण्याचं मोलाचं काम आपण करत आहात, त्याचा मला अतिशय आनंद होतोय. आज या संमेलनाचं अध्यक्षपद विश्वास पाटील यांना आपण दिलेलं आहे. साहित्याच्या प्रांतात प्रतिभेची पाटीलकी करणारा पाटील म्हणून विश्वास पाटील यांचा आपल्याला आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्यांच्या साहित्यकृतीवरून ओळखले जाणारे साहित्यिक हे महाराष्ट्रामध्ये फार कमी आहेत. मृत्युंजयकार शिवाजी सावंत यानंतर पानिपतकार विश्वास पाटील यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल की आपल्या साहित्यकृतीवरून त्यांचं साहित्य ओळखलं जातं. विश्वास पाटील हे केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतीय पातळीवरील एक श्रेष्ठ कादंबरीकार म्हणून त्यांचा आपल्या महाराष्ट्राला निश्चितपणाने अभिमान आहे. आणि इतिहास म्हणजे केवळ घटना आणि प्रसंगांची जंत्री नसते, तर इतिहास हे त्या समाजाचं एक सांस्कृतिक संचित असतं.
तुमची इच्छा असो अगर नसो, ते तुमच्या वाट्याला येत असतं. त्यामुळे इतिहासाला साक्षी ठेवून वर्तमानाचा विचार करत आपल्याला भविष्याचे वेध घ्यायचे असतात. त्यामुळे तो इतिहास आपण समजून घेतला पाहिजे आणि त्यामुळं समकालीन जीवनाची रूपं साहित्यातून मांडण्याचं काम तुलनेनं सोपं असतं, कारण आजूबाजूच्या परिसराचा सामाजिक रूप, रस, स्पर्श, ध्वनी याचा त्यांना आधार लाभलेला असतो. पण जो काळ लेखकांनी पाहिलेला नाही, जो काळ वाचकांनी पाहिलेला नाही, जो काळ लेखकांनी अनुभवलेला नाही, जो काळ वाचकांनी अनुभवलेला नाही, जो काळ पूर्वसुरींच्या अभिजात साहित्यकृतीतून आणि इतिहासातल्या पानापानातून धुक्याचे अनेक पदर लपेटून उभा आहे, तो विश्वसनीयरित्या वाचकांच्या समोर उभा करणं हे मोठं आव्हान असतं. आणि हे आव्हान पेलणारा सध्याच्या काळातला एक भला मोठा लेखक म्हणून विश्वास पाटील यांचा आपल्याला उल्लेख करावा लागेल. आणि त्यामुळे एकीकडे झाडाझडतीसारख्या कादंबरीतून धरणग्रस्तांच्या वेदना मांडत असताना दुसरीकडे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाचा वेध घेणं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचं दर्शन आपल्या लेखणीतून घडवणं आणि दुसरीकडे चंद्रमुखी सुद्धा त्यांना खुणावते, चित्रपटांचा मगाशी उल्लेख झाला. तर इतके विविध विषय आणि कुठलीही त्यांची कादंबरी म्हणजे आजकाल कादंबरी शंभर दीडशे शब्दामध्ये सुद्धा लिहिणारे लोक आहेत, पण महाकादंबरीकार म्हणून विश्वास पाटलांचा उल्लेख करावा लागेल की कुठलीही कादंबरी साडेतीनशे चारशे पाचशे पानाच्या आतमध्ये नाही. हा प्रतिभेचा आवाका हा फार आजच्या काळामध्ये दुर्मिळ होत चाललेला आहे. या पार्श्वभूमीवरती या परिसरामध्ये ज्यांची जडणघडण झाली असा एक मोठा साहित्यिक या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला मिळतोय, याचा मला अतिशय आनंद होतो. आज चंद्रकुमार नलगे सरांचा आपण जीवनगौरव पुरस्काराने सन्मान केला. नलगे सरांचं योगदान आपल्याला दोन पातळ्यांच्या वरती विचार करावा लागेल. एक म्हणजे त्यांनी मराठी साहित्याचं दालन समृद्ध करणारी उत्तम साहित्य निर्मिती केली आणि दुसरीकडे प्रतिभेच्या नव्या कवडशांना उजेडामध्ये आणण्याचं मोठं काम दक्षिण महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून केलं. की आज जी नवी पिढी लिहिताना दिसते त्याचं मोठं श्रेय हे चंद्रकुमार नलगे यांना दिलं पाहिजे. याचं कारण असं की सर्जनशील लेखक हे संस्थात्मक कामासाठी फारसे उत्सुक नसतात, कारण त्यासाठी आपल्या आयुष्यातला बहुमूल्य वेळ द्यावा लागतो. पण सरांनी एकीकडे तो बहुमोल वेळ संस्थात्मक कामासाठी देत असताना दुसरीकडे स्वतः देखील कसदार लेखन केलं. अशा मराठी साहित्य विश्वातल्या एका ऋषितुल्य साहित्यिकाचा सन्मान या व्यासपीठावरती झाला, याचा मला अतिशय आनंद होतो. हे संमेलन या ठिकाणी आयोजित व्हावं यासाठी डॉक्टर के जी जाधव हे उत्सुक होते आणि आमचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी राजन मुठाणे यांचा देखील आग्रह होता की या परिसरामध्ये साहित्य संमेलन व्हावं. कोरे साहेब, आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगतो की साहित्य परिषदेमध्ये दोन हजार सोळा साली मी, सुनीता राजे पवार, विनोद कुलकर्णी, राजन मुठाणे आम्ही नव्या कार्यकारी मंडळाने जे काम हाती घेतलं त्यामध्ये आम्ही एक गोष्ट ठरवली की साहित्य परिषद ही केवळ पुण्याच्या सदाशिव पेठेपुरती मर्यादित न राहता ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आम्ही पुढाकार घेतला, कारण माझं आडनाव जोशी आहे आणि त्यामुळं हे सदाशिव पेठ पुणे तीस असणार असं सगळ्यांना नक्की वाटेल. पण मी धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील माणकेश्वर सारख्या सातशे लोकवस्तीच्या गावामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलो आणि त्यामुळे ग्रामीण भागातल्या लेखकांना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कुठला संघर्ष करावा लागतो हे आम्ही स्वतः अनुभवलेलो होतो. आणि त्यामुळे जे आपल्या वाट्याला येतं ते पुढच्या पिढ्यांच्या वाट्याला येऊ नये यासाठी आम्ही तिघांनी कंबर कसली. आणि मला आज अतिशय आनंद होतो की महाराष्ट्रात नव्वद शाखा आणि एकवीस हजार राजीव सभासदांच्या माध्यमातून आपण साहित्य परिषदेचं काम हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलंय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा व्याप खूप मोठा आहे. ते व्यासपीठ मोठं असलं तरी त्याला खूप मर्यादा देखील आहे, कारण आपण सगळ्यांना तिथे संधी देऊ शकत नाही. अशा वेळी ही जी छोटी छोटी संमेलनं होतात ही खूप महत्वाची आहेत, कारण या छोटे सं-, या छोटेखानी संमेलनातून आम्हाला खूप मोठी माणसं भविष्यातली गवसलेली आहेत. पूर्वी एकेकाळी साहित्य निर्मितीचा केंद्रबिंदू हा पुण्या मुंबई पुरता मर्यादित होता, आज ती परिस्थिती राहिलेली नाही. ग्रामीण, आदिवासी आणि दुर्गम भागातले लेखक लिहित आहेत आणि त्यांचं साहित्य हे आजच्या मुख्य धारेमध्ये महत्वाची भूमिका बजावत आहे. तेव्हा त्यांच्यासाठी आपण ग्रामीण भागामध्ये ही साहित्य चळवळ नेली. आणि कोरे साहेब, मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की आम्ही शून्य खर्चाची शिवार साहित्य संमेलनं सुरू केली की कुठल्या तरी गावातल्या एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये जमायचं, कुठलाही मंडप नाही, कुठलाही थाटमाट नाही, कुणाचेही सत्कार नाही. त्या शेतामध्ये जी फुलं उगवतात त्याच फुलांनी त्या जिल्ह्यातल्या एका साहित्यिकाला अध्यक्षपदाचा मान देऊन त्याचा सत्कार करायचा आणि पिठलं भाकरीचं जेवण संध्याकाळी त्याची इच्छा असेल तर द्यायचं, अन्यथा लोकांनी आपापल्या घरून भाकरी घेऊन यायची. या संमेलनाचा फायदा असा झाला की त्या शेतामध्ये काम करणारी मजूर स्त्री, तिला सुद्धा असं वाटलं हे कवी संमेलन ऐकल्यानंतर की आपण आपला छत्तीस ओळीचा उखाणा सादर करावा आणि तिने व्यासपीठावरती येऊन तो सादर केला. हे साहित्य परिषदेच्या कामाचं मोठं श्रेय. आता आपण अभिजात भाषेच्या दर्जाचा उल्लेख या ठिकाणी केला. मला सांगायला आनंद होतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी साहित्य परिषदेने लोकचळवळ उभी केली. आम्ही लेखकांच्या बैठका घेतल्या. आज आमचे विनोद कुलकर्णी सातारा जिल्हा प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही पंतप्रधान कार्यालयाला एक लाख पत्र पाठवली आणि याचं एक फलद्रूप असं आपल्याला फळ असं दिसलं की पंतप्रधान कार्यालयाचा थेट साहित्य परिषदेशी पत्रव्यवहार सुरू केला. एवढंच करून आम्ही थांबलो नाही, तर सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या बैठकी घेतल्या. याचं कारण की राजकीय इच्छाशक्तीला आव्हान करणं गरजेचं होतं. आम्ही इथेच थांबलो नाही, आम्ही आझाद मैदानावरती आंदोलन केलं. एवढंच नव्हे तर दिल्लीला जाऊन आंदोलन करणारी महाराष्ट्र साहित्य परिषद ही महाराष्ट्रातली एकमेव साहित्य संस्था आहे. आणि एखाद्या साहित्य संस्थेने भाषिक प्रश्नासाठी राजधानीमध्ये जाऊन आंदोलन करण्याची ही घटनाच मोठी अभूतपूर्व आहे. आणि त्यामुळे आज आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, पण इथून पुढच्या काळामध्ये आपली जबाबदारी वाढणार आहे. कारण अभिमान आणि जल्लोषाचा काळ संपलेला आहे. भाषा आणि संस्कृतीची स्पंदनं प्रथम मनामध्ये उमटतात आणि नंतर ती उच्चारातून आणि कृतीतून प्रकट होतात. त्यामुळं आपले भाषा प्रेम हे आंतरिक जाणीवातून यायला पाहिजे आणि ते आंतरिक जाणीवेतून आलं तर भाषा आणि संस्कृती मरण्याची कधी काळजी नाही. आणि दुसरीकडे कोरे साहेब, एक गोष्ट फार महत्वाची आहे की भाषा नुसती ओठातून येऊन चालणार नाही, ती पोटातून आली पाहिजे. कारण त्या भाषेमध्ये ती भाषा बोलणाऱ्या भाषकाचं पोट भरण्याचं सामर्थ्य आपण निर्माण केलं पाहिजे. त्यासाठी ती उद्योगाची भाषा झाली पाहिजे. आणि त्यामुळं भाषेचा विचार करत असताना इतके सगळे विविध पैलू हे आपल्याला विचार विचारामध्ये घ्यावे लागतील. मी भाषा सल्लागार समितीचा सदस्य म्हणून काम केलं आणि महाराष्ट्र शासनाने भाषा धोरण स्वीकारलेलं आहे. त्यामध्ये आम्ही एक सूचना केली आहे की उत्तम मराठीसह उत्तम इंग्रजी हे मराठी शाळांमध्ये शिकवलं गेलं पाहिजे. याचं कारण आज इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे मुलांचा ओढा वाढताना दिसतोय आणि आपल्या भाषेविषयीचा एक न्यूनगंड आणि अपराधगंड हा जो आपल्या मराठी समाजामध्ये आहे तो दूर करणं हे मराठी भाषेसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. म्हणजे मराठी भाषकांची मानसिकता हेच मराठी भाषेसमोरचं सगळं मोठं आव्हान आहे. कोरे साहेब, तुम्हाला सांगतो, मी मुंबईला माझ्या एका उपजिल्हाधिकारी असणाऱ्या मित्राकडे गेलो होतो. त्याच्या कुटुंबातले सगळे लोक इंग्रजी आणि हिंदीमध्ये बोलत होते. मी त्यांना म्हणालो, अरे तुम्ही ग्रामीण भागातले आहात, तुमचं सगळं आयुष्य ग्रामीण भागामध्ये गेलं आणि तुम्ही चक्क इंग्रजी आणि हिंदीमध्ये बोलताय. तर त्याची बायको म्हणाली, आम्ही फक्त घरातल्या मोलकरणींशीच मराठीमध्ये बोलतो. त्यामुळे कुसुमाग्रजांनी जी खंत व्यक्त केलेली होती तशी जर आपली मानसिकता आज राहणार असेल तर अभिजात दर्जा हा केवळ अभिमानाचा विषय राहता कामा नये, तो आपल्या केवळ अस्मितेचाही विषय राहता कामा नये, तो आपल्या आस्थेचा आणि जाणीवांचा विषय होणं ही फार मोठी गरज आहे. आणि त्यासाठी मला या संमेलनाचं कोरे साहेब खरोखरीच कौतुक वाटलं की तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. संमेलन म्हटलं की एकतर केस पांढरे झालेले किंवा डोक्यावरती केस नसलेले असेच लोक आपल्याला खूप दिसतात. पण आज ही सगळी तरुणाई ज्यांच्या खांद्यावरती वाचन संस्कृतीची पालखी आहे अशी तरुणाई या ठिकाणी दिसते आहे.
याचा मला अतिशय आनंद होतो. आणि त्यामुळं हे भाषिक आव्हान जे आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे त्याचा सुद्धा सामना करणं हे आपल्या समाजाचं काम आहे. शासनाने अभिजात दर्जा दिलेला आहे, साहित्य संस्थांनी आपापलं काम केलेलं आहे, पण समाज म्हणून आपली काही जबाबदारी आहे याचं सुद्धा भान आपल्या सगळ्यांना निश्चितपणाने ठेवावं लागेल. कोरे साहेब, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नमूद करतो की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी पूर्वी निवडणुका होत होत्या आणि साहित्यिकांना एकमेकांच्या विरोधात झुंजवलं जात होतं. ही घटना बदलावी यासाठी साहित्य परिषदेने पुढाकार घेतला आणि गेल्या काही वर्षामध्ये सन्मानपूर्वक हे पद दिलं जात आहे. विश्वास पाटलांना ते लवकरच मिळणार आहे आणि त्यामुळं आपण सर्वांनी आश्वस्त राहावं. अतिशय सन्मानपूर्वक मोठ्या संमेलनाचं अध्यक्षपद ते भूषवणार आहे. तर असा साहित्याचा परीघ विस्तारत असताना आज एका गोष्टीची खंत अशी वाटते की नेहमी असं म्हटलं जातं की लेखकांनी समाजाभिमुख असलं पाहिजे, पण आज खरी गरज आहे ती समाजाने साहित्याभिमुख होण्याची. आणि त्यामुळं जागतिकीकरणानंतर एकूणच मध्यमवर्गीयांची जी आर्थिक ऐपत वाढली त्यामुळे त्यांच्या खिशामध्ये खिळखुळणारा पैसा हा रेस्टॉरंटमध्ये, मॉलमध्ये, टॉकीजमध्ये जितक्या सरळ हाताने खर्च केला जातो तितका पुस्तक खरेदीसाठी केला जात नाही. आणि त्यामुळे एकीकडे ही भौतिक समृद्धी येत असताना दुसरीकडे हे किळसवाणं सांस्कृतिक दारिद्र्य आहे, त्याचं काय करायचं हा खरा मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे मी ज्यांना गुरुस्थानी मानतो ते शिवाजीराव भोसले असं म्हणत असत की संस्कृती ही कधीही रेडीमेड नसते. माणूस आणि समाज यांच्या सजीव संबंधांचा तो परिपाक असतो. माणूस आपल्या हाताने संस्कृती घडवतो आणि संस्कृतीचा हातही माणसाला घडवत असतो. म्हणजे पाण्यापासून ढग निर्माण व्हावे आणि ढगापासून पुन्हा पाणी निर्माण व्हावं असा हा संबंध आहे. म्हणजे निसर्गाने जमीन दिली, माणसाने शेती केली. निसर्गाने कंठ दिला, माणसाने संगीत निर्माण केलं. निसर्गाने पाषाण दिला, माणसाने शिल्प निर्माण केलं. सुधारणा या माणसाच्या बाह्य जीवनामध्ये परिवर्तन घडवतात आणि संस्कृती माणसाचा अंतरंग समृद्ध करते. त्यामुळे सुधारणांचा रथ कितीही वेगाने धावला तरी त्याचं सारथ्य संस्कृतीने केलं पाहिजे. आणि टाकायचं it is raining आणि किती लाईक आणि किती कमेंट येतात त्याची वाट बघत बसायची. त्यामुळे ज्यांना इतरांच्या अभिप्रायावर जगण्याची सवय लागते त्यांचं सत्व आणि स्वत्व काही राहत नाही. साहित्याचं वेगळेपण असं की साहित्य तुम्हाला एका जीवनामध्ये अनेक जीवन जगल्याचा अनुभव देतं. म्हणजे ज्यावेळेला आपण विश्वास पाटील, बाबासाहेब पुरंदरे, निनाद बेडेकर, गोनी दांडेकर यांचं इतिहासविषयक लेखन वाचतो त्यावेळेला आपण गडकिल्ल्यांवरती जातो, आपल्याला तलवारीचा खणखणाट ऐकायला येतो, आपल्याला हर हर महादेव म्हणणारे मावळे दिसायला लागतात. आपण चितमपल्लींचं लेखन वाचतो त्यावेळेला आपण रानातून, वनातून, जंगलातून फिरतोय आणि ती सबंध वनस्पती आणि प्राणीसृष्टी आपल्याशी संवाद साधते असं आपल्याला वाटतं.
अच्युत गोडबोलेंचं मानसशास्त्रापासून अर्थशास्त्रापर्यंत आणि संगीतापासून तत्वज्ञानापर्यंत साहित्य आपण वाचतो, त्यावेळेला या जगामध्ये किती वेगवेगळे विषय आहेत आणि आपल्याला त्याचं ते समजून घेणं किती महत्त्वाचं आहे याची एक जाणीव आपल्याला होते. तेव्हा हा अनुभव केवळ आणि केवळ साहित्यच देऊ शकतं. त्यामुळं भाकरी ही पोटाची गरज, पण भावना जागवायला आणि मन फुलवायला विचारच उपयोगी पडतात. ते आपल्याला केवळ आणि केवळ साहित्यातून मिळतात आणि म्हणून अशी साहित्य संमेलनं होऊन त्याचा संस्कार तरुण पिढीवरती होणं खूप महत्त्वाचं आहे. आज मला एका गोष्टीचा अतिशय आनंद वाटला की सहकार आणि साहित्य यांच्या परस्पर संबंधांवरती सुद्धा आज परिसंवाद आहे आणि त्यामध्ये डॉक्टर मुकुंद दातार आहेत. खरं तर सहकाराचं एक नकारात्मक चित्रण मराठी साहित्यामध्ये निर्माण झालेलं आहे, पण सहकारांनी या समाजाला उभारणीचं जे काम केलेलं आहे त्याचं एक सकारात्मक चित्रण.